मुंबई गोवा महामार्गावर कासार्डे येथील हॉटेल शेरे पंजाब नजीक मंगळवारी भीषण अपघात घडला. या अपघातात ओमनी कार आणि कंटेनरमध्ये धडक बसून 2 जण जागीच ठार झाले आहेत. अत्यवस्थ रुग्णाला तळेरे येथून कणकवली येथे घेऊन येत असताना ओमनी कार आणि कंटेनरमध्ये अपघात होऊन दोघे जागीच ठार झाले, तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर कासार्डे येथील हॉटेल शेरे पंजाब नजीक मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास हा अपघात घडला. फणसगाव गोवळवाडी येथील प्रकाश सदाशिव गोवळकर यांना अत्यवस्थ वाटू लागल्याने त्यांना तरळे येथे खाजगी रुग्णालयात आणले होते. मात्र त्यांची प्रकृती जास्त खालावल्याने तातडीने कणकवलीच्या रुग्णालयात दाखल करण्यात तेथील डॉक्टरांनी सुचवले. MH 04 DN 5328 या ओमनी कारने भरधाव वेगाने येत असताना ओव्हरटेक करण्याच्या नादात कंटेनरला जोरदार धडक होऊन प्रकाश गोवळकर, चंद्रकांत मोरे हे दोघे जागीच ठार झाले, तर शंकर गोवळकर, गणेश गोवळकर, विनायक गोवळकर, मंगेश तांबे आणि सुहास वाघ हे 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
रात्री 10:15 ते 10:30च्या दरम्यान जो नांदगाव आणि तळ्याच्या दरम्यान जो हे झाला अपघात झाला, ते पेशंट आमच्याकडे 10:45च्या दरम्यान आले. त्यापैकी 7 पेशंट होते. 7 पेशंटपैकी चंद्रकांत मोरे आणि प्रकाश गोवळकर हे ऑन the spot dead होते त्यापैकी, आणि त्यानंतर 5 पेशंटपैकी 4 पेशंट हे गंभीर होते. त्यांना आम्ही पुढील उपचारासाठी तात्पुरता उपचार वगैरे करून आम्ही ओरसला पाठवले. त्यापैकी एक पेशंट स्टेबल आहे सध्या आहे.
ही धडक एवढी जोरदार होती की कंटेनरला धडक दिल्यानंतर ओमनी कार महामार्गावरून 200 फूट लांब फरफटत खाली कोसळली. अपघातानंतर ग्रामस्थांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकेच्या मागोमाग आलेले डॉक्टर सर्वेश नारकर यांनी आपली गाडी थांबवत जखमींना ते कणकवली येथे तातडीने उपचारासाठी घेऊन आले. अनंत पाताडेसह परेश कांबळी, Kokan Now, Sindhudurg.